भारतीय वेब सिरीज वर्षानुवर्ष वेगाने वाढत आहेत. चित्रपट, नाटकांप्रमाणेच वेब सिरीज आता भारतीयांच्या मनोरंजनाचा एक प्रमुख भाग बनली आहे. उत्तम कथानक, मजबूत पात्र आणि उच्च दर्जाच्या निर्मितीसह भारतीय निर्माते मोठ्या संख्येने प्रेक्षक आकर्षित करत आहेत. याच वेब सिरीज म्हटलं की मनोज बाजपेयी, पंकज त्रिपाठी, नवाजुद्दीन सिद्दीकी हे चेहरे समोर येतात. मात्र दोन हजार पंचवीस मध्ये या नावांमध्ये अजून एका नावाचा समावेश झालाय, ते म्हणजे jaideep ahlawat. Jaideep ahlawat हा भारतीय चित्रपटसृष्टीतील अभिनेत्यांपैकी एक आहे. यावर्षी त्याने पाताल लोक टू आणि फॅमिली मॅन थ्री या दोन अतिशय वेगळ्या वेब सिरीजमध्ये उत्कृष्ट अभिनय केला. पाताल लोक टू मध्ये त्याने हातीराम चौधरी ही एका मध्यमवयीन पोलीस निरीक्षकाची भूमिका साकारली आहे, ज्यात वैयक्तिक समस्यांशी झुंजत असताना एका हाय प्रोफाईल हत्येची चौकशी करण्यासाठी अहलावतला राजकीय कट आणि मिथकांच्या गुंतागुंतीच्या प्रकरणात ओढले जाते. या भूमिकेसाठी लागणारा साजेसा हावभाव, आवाज अशा एकंदर सर्वच बाजूंनी अहलावत उठून दिसतो आहे. तर त्याची दुसरी सिरीज म्हणजे फॅमिली मॅन थ्री. या वेब सिरीज मध्ये मनोज बाजपेयी आणि समंथा प्रभू असे आव्हानात्मक चेहरे असताना पण जयदीप प्रेक्षकांचे लक्ष खेचून घेण्यात यशस्वी झाला आहे. यामध्ये त्याने खलनायक रुक्माची भूमिका साकारली आहे, जी पाताल लोक टू मधील भूमिकेच्या विरुद्ध आहे. मात्र या दोन्ही वेब सिरीज मधून त्याने अभिनय क्षेत्रात जी भरारी घेतली आहे ती उत्कृष्ट आहे. तर दोन हजार सव्वीस मध्ये जयदीप दृश्यम थ्री मध्ये दिसण्याची शक्यता आहे.